रामकृष्ण हरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, आता अगदी लोकसभा निवडणुकीचं चित्र स्पष्ट झालेलं आहे आणि देशामध्ये सर्वात उशिरा आलेला रिझल्ट म्हणजे बीड लोकसभेचा. बीडमध्ये नेमकं रात्री काय घडलं हे जाणून घेण्याची अनेकांना उत्सुकता आहे, ते मी तुम्हाला नक्की सांगणार आहे. त्याचबरोबर अनेक गोष्टी आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, मराठवाड्यामध्ये manoj jarange फॅक्टर एकदम जोरात चालला, यावर आता शिक्कामोर्तब झालेला आहे आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा काही मतदारसंघामध्ये manoj jarange पाटील फॅक्टर चालला. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये मित्रांनो महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक प्रमुख नाव असणार आहे आणि ते नाव आहे manoj jarange पाटील. माननीय prakash ambedkar साहेबांना हे अगोदरच माहीत होतं, त्यामुळे त्यांनी manoj jarange पाटलांसोबत युती करण्याचा प्रयत्न केला, परंतु manoj jarange पाटलांनी ऐनवेळी राजकारणातून माघार घेतली आणि त्यामुळे मित्रांनो जे चित्र आलं ते महाविकास आघाडीच्या बाजूने झालं, कारण मराठा समाजाने विनिंग कॅन्डिडेट कोण आहे हा विचार करून मतदान केलं आणि त्या विचार करण्यामध्ये महाविकास आघाडीचा प्रचंड फायदा झाला. एवढा मोठा फायदा झाला की भारतीय जनता पार्टीचा सुपडा साफ झाला. आणि जर vanchit bahujan aghadi महाविकास आघाडीसोबत असती तर भारतीय जनता पार्टीच्या फक्त 4 ते 5 जागा आल्या असत्या, एवढी अशी भयानक परिस्थिती भारतीय जनता पार्टीवर ओढावली असती. मित्रांनो, देशामध्ये जी राज्य भारतीय जनता पार्टीला वाचवणारी राज्य होती, उत्तर प्रदेश असेल, अशा राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीला प्रचंड फटका बसलेला आहे. तरीसुद्धा मित्रांनो भारतीय जनता पार्टीचं सुदैव म्हणायचं की काय इतर काही राज्यातून भारतीय जनता पार्टीला प्लस उमेदवार भेटले आणि परत एकदा भारतीय जनता पार्टीचं सरकार बनताना दिसत आहे. खरं तर देशात यावेळेस इंडिया आघाडीचं सरकार बनणं अत्यंत महत्त्वाचं होतं, परंतु तसं होताना दिसत नाही. जर भारतीय जनता पार्टीकडचे सगळे मित्रपक्ष जर इंडिया आघाडीसोबत आले तर इंडिया आघाडीचं सरकार बनू शकतं. मित्रांनो, संपूर्ण एक्झिट पोल भारतीय जनता पार्टीकडून दाखवत असताना, भारतीय जनता पार्टीचा विजय दाखवत असताना त्यावेळेस सुद्धा मी व्हिडिओ बनवला होता की इंडिया आघाडीचा प्रधानमंत्री बनणार आहे आणि त्यामध्ये मी काही नावं सांगितली होती आणि मित्रांनो अगदी त्या पद्धतीने झालेला आहे, परंतु त्या अपेक्षापेक्षा सुद्धा चांगला रिझल्ट आलेला आहे. कारण उत्तर प्रदेश मित्रांनो, उत्तर प्रदेश एक असं राज्य आहे, त्या उत्तर प्रदेशचा मला भरपूर अभ्यास आहे. मी स्वतः उत्तर प्रदेशमध्ये 3 वर्ष राहिलेलो आहे. मित्रांनो, उत्तर प्रदेशमध्ये संपूर्ण मुस्लिम समाज आणि अनुसूचित जाती जमातीचे लोक जर एकत्र आले तर मित्रांनो उत्तर प्रदेशमध्ये एक हाती निकाल लागतो. म्हणजे उत्तर प्रदेशमधून भारतीय जनता पार्टीला रोखणं एकदम सोपं आहे, फक्त लोकांमध्ये जागृती नाही. Bharatiya Janata Party divide and rule policy वापरते आणि त्या पॉलिसीला आपण सर्व भारतीय बळी पडतो. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे सांगितलेलं आहे, मी प्रथम भारतीय आहे आणि अंतिमतः भारतीय आहे, हे सूत्र आपण जोपर्यंत अवलंबत नाहीत आणि जात, धर्म, पंथ या पलीकडे जाऊन जोपर्यंत मतदान करत नाही तोपर्यंत विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची लोकशाही या देशामध्ये नांदणार नाही. आपल्याला जर येणाऱ्या काळामध्ये देश जर वाचवायचा असेल, या भारतीय जनता पार्टीच्या मनुवादातून जर देश वाचवायचा असेल तर मित्रांनो आपल्याला फक्त भारतीय जनता पार्टीला कसं हरवता येईल याचा विचार करणं गरजेचं आहे. आणि जे समविचारी आहेत, जे वेगवेगळ्या जाती, धर्म, पंथामध्ये विभागले गेलेले आहेत, यांनी एकत्र येणं गरजेचं आहे. तर मित्रांनो आपल्याला लोकशाही वाचवता येईल, बाबासाहेबांचं संविधान वाचवता येईल अशी परिस्थिती देशामध्ये आहे. संपूर्ण देशाला गरीब बनवून ठराविक भांडवलशाहीच्या हातामध्ये ही व्यवस्था देण्याचं काम भारतीय जनता पार्टी करत आहे. संपूर्ण खाजगीकरण करून आरक्षण संपवण्याचं काम करत आहे. येथील लोकांना मानसिक गुलाम करण्याचं काम करत आहे. लोकांना धर्माच्या पाखंडाच्या नावाखाली गुलाम करण्याचं, येथील बहुजन समाजाला गुलाम बनवण्याचं आणि त्याद्वारे राज्य करण्याचं काम भारतीय जनता पार्टी करत आहे. भारतीय जनता पार्टी जर हिंदुत्ववादी असती तर मी त्याचं स्वागत केलं असतं, कारण मी स्वतः हिंदू आहे. भारतीय जनता पार्टी जर हिंदूच्या हिताचा विचार करत असती तर त्याचं 100% स्वागत झालं असतं, परंतु तसं होताना दिसत नाही. केवळ हिंदूंच्या मनामध्ये द्वेष पेरायचा, फूट पाडायची, जाती जातीमध्ये विभाजन करायचं, अशा पद्धतीचं एक विनाशकारी राजकारण भारतीय जनता पार्टी या देशामध्ये करत आहे. आणि अशा वेळी आपण सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. आणि महाविकास आघाडीवाल्यांनो तुम्ही सुद्धा लक्षात घ्या, हे जर यश आलेलं असलं, हे यश तुमचं नाही, हे यश जनतेचं आहे. जनतेने, लोकांनी, संविधानवादी लोकांनी, जे लोक संविधानाला मानतात, लोकशाहीला मानतात, बाबासाहेबांवर प्रेम करतात, शिवराय फुले शाहू आंबेडकर या विचारधारेवर प्रेम करतात, ही लोक भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये टिकून राहिली, सतत लढत राहिली, आपला आवाज उठवत राहिली आणि त्याचा परिणाम म्हणजे आज महाविकास आघाडीचा विजय आहे. आता मित्रांनो बीडमध्ये नेमकं काय झालं? बीडमध्ये bajrang sonwane विजयी झाले होते. अगोदरच विजयी होणार हे मी अगोदरच सांगितलं होतं. त्यावेळेस त्यावर 2 व्हिडिओ बनवले होते मतदानाच्या अगोदर. त्यावेळेस सुद्धा ते काही जणांना तो व्हिडिओ आवडला नाही आणि काही जणांचं असं म्हणणं होतं की अशोक हिंगेच निवडून येणार. त्यावेळेस सुद्धा मी सांगितलं असं बोलल्याने होत नसतं, कारण pankaja munde यांची लीडच 6 लाखाची आहे आणि एवढी लीड तोडणं कोणालाही शक्य नव्हतं. परंतु बीडमध्ये जे जातीय विभाजन झालं आणि त्याचबरोबर पुरोगामी वर्ग, शेड्यूल्ड कास्ट, अनुसूचित जाती जमातीतील अनेक वर्ग, स्वतः वंचित बहुजन आघाडीला मानणारा मोठा वर्ग सुद्धा आणि संपूर्ण मुस्लिम समाजाने, जवळपास 70 ते 80% मराठा समाजाने, कारण जवळपास 25 ते 30% मराठा समाजाचं भारतीय जनता पार्टीला मतदान बीडमध्ये झालेलं आहे. जर संपूर्ण मराठा समाज अजून वन साईड झाला असता तर बीडमधला विजय हा 1 लाखांच्या फरकाने झाला असता. बीडमधली राजकीय परिस्थिती सांगतो मित्रांनो, बीडमध्ये कोणत्याही मराठा समाजाचा किंवा मुस्लिम समाजाचा आदरणीय लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांना कसलाही विरोध नाही. हा जो रोष आहे तो भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये आहे, फडणवीस सरकारच्या विरोधामध्ये आहे, फडणवीसच्या पाताळयंत्री राजकारणाच्या विरोधातला हा रोष आहे. bajrang sonwane मोठ्या फरकाने विजय झाले असते, परंतु जे झालं, विजय झाल्यानंतर सुद्धा रिझल्ट घोषित करायला जो विलंब झाला आणि त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हडकंप निर्माण झाला. संपूर्ण महाराष्ट्र बीडकडे लक्ष ठेवून पाहत होता, नेमकं बीडमध्ये काय सुरू आहे. बीडचा संपूर्ण देशाचा रिझल्ट लागला आणि बीडचा रिझल्ट का लागत नाही, तर लागलेला रिझल्ट हा फार थोड्या फरकाने असून फक्त 6500 काहीतरी मताने bajrang sonwane निवडून आले आणि त्यामुळे विरोधी पक्षाच्या ज्या पंकजाताई आहेत त्यांच्या मनामध्ये काही वाटणं अगदी साहजिक आहे आणि त्यांनी फेरमतमोजणीची मागणी केली आणि परत सर्व मताचं कॅल्क्युलेशन झालं आणि त्यामुळे थोडा विलंब झाला, दुसरं काहीही कारण नाही. कारण बाहेर अनेक अफवा पसरवणारे लोक असतात सोशल मीडियाच्या माध्यमातून, परंतु तसं प्रत्यक्षामध्ये काहीही झालेलं नाही. भावनिक वातावरण त्या काळामध्ये निर्माण होणं साहजिक होतं, कारण बीडमध्ये जे डिव्हायडेशन झालेलं होतं हे कशा पद्धतीचं झालं होतं हे तुम्हाला माहीत आहे. आणि जे आदरणीय लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांचे जे समर्थक आहेत ते समर्थक भावनिक होणं अगदी साहजिक होतं, कारण त्यांनी सुद्धा पूर्ण ताकद पंकजाताई मुंडे यांना निवडून आणण्यासाठी लावलेली होती. ते सुद्धा सर्वजण भारतीय जनता पार्टीचे समर्थक नाहीत, तरी सुद्धा एक आपला उमेदवार निवडून येणं, जसं bajrang sonwane यांना निवडून आणणारे सर्व काही शरद पवारांचे समर्थक नाहीत, परंतु एक वेगळं असं डिव्हायडेशन झाल्यामुळं एक भावनिक वातावरण बीडमध्ये तयार झालेलं होतं आणि या सर्व परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी आणि काही अनुचित प्रकार होऊ नये यामुळे बीडमध्ये उशीर झाला, दुसरं तिसरं काहीही कारण नव्हतं. ज्या पद्धतीच्या काही अफवा महाराष्ट्रामध्ये पसरवण्याचा प्रयत्न झाला, परंतु तसं प्रत्यक्षामध्ये काही नव्हतं, हे लक्षात घ्या. आणि मित्रांनो, आता बीडचा रिझल्ट लागलेला आहे, विजय घोषित झालेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीने वंचित बहुजन आघाडीला मुस्लिम समाजाला सोबत घेणं गरजेचं आहे, त्यांना सुद्धा प्रतिनिधित्व देणं गरजेचं आहे. आणि जर manoj jarange पाटील मैदानामध्ये जर उतरले तर अशा वेळी vanchit bahujan aghadi, manoj jarange पाटील, मुस्लिम समाज असा एक जर तिसरा पर्याय झाला तर तो पर्याय निश्चितच चांगला आहे, कारण आपली लढाई या सर्व प्रस्थापितांच्या विरोधातच आहे. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.